तांबूल मॅडम, ही बहीण आहे आमची, माझी मुलगी आहे. लढाईमध्ये एकजूट हीच महत्वाची. अफवा पसरणार आहे. तरुण वर्ग कुठं काय ऐकलं का पळत सुटतो, हिथं असं असं घडायला लागलं, अजिबात ऐकू नका. वाडेगावच्या रस्त्यापासून ते इथंपर्यंत इंग्लिश स्कूलपर्यंत एकजूट सगळी झालेली आहे आणि धनुष्यबाण सगळ्यांनी डोक्यात घेतलेला आहे. आज इथं खात्रीनं सांगतो, विक्रमी मताने 3च्या 3 उमेदवार निवडून या ठिकाणी येणार आहे. आणि शहरात आनंदा मानेला सर्वात जर मताधिक्य कुठं असेल ते 11 नंबर प्रभागात असेल. मी शब्द तुम्हाला आज हे 3 नगरसेवक तुम्ही निवडून द्यायला लागलाय, पण या प्रभागाला मी 3 नगरसेवकावर भागवत नाही. निवडणूक झालं का आठवड्यात तुम्हाला अजून चौथा नगरसेवक द्यायची जबाबदारी माझी आहे. हा शब्द माझा तुम्हाला आहे. फक्त तुम्ही आता लढायला कुठं मागं बघू नका. माझ्या आया बहिणीला सांगतो, बापू अडचणीत आहे, आशीर्वाद द्या. माझ्या तरुण मित्रांना सांगतो, एकट्या मी लढून उपयोग होणार नाही, सगळ्यांनी लढावं लागेल. जात्या जाणत्या माझ्या शेतकऱ्याला आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वाद हे माझं बळ आहे, ही माझी ताकद आहे शहाजी पाटलाची. लढाई जिंकली म्हणून जिंकली आणि तुमच्या आशीर्वादाने जिंकली, एवढाच या ठिकाणी 2 शब्द सांगतो. पुन्हा एकदा सर सकट धनुष्यबाण, खींच के तान धनुष्यबाण, हेच घोषणा ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.